आहा, या रश्श्याला बघा ना कसला मस्त रंग आलाय, एकदम झणझणीत तर्रीदार असा रस्सा. तर आज आपण केलाय मस्त मिसळ पावचा बेत. अशी ती मस्त मिसळ असली भारी लागते ना, नादच खुळा. तर मस्त असं त्याच्यामध्ये ती बटाट्याची भाजी, सुकी मटकी, मग त्याच्यावर तो रस्सा, मग तर्री आणि मग त्याच्यावर कांदा, लिंबू आणि सोबतीला पाव. काय विचारूच नका, एकदम नादखुळा बेत केलेला आहे. मला माहिती आहे तुम्हाला रेसिपी येतच असणार, पण इथं मी अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तर रेसिपी सांगितली आहे. माझी पद्धत शिकायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त झणझणीत तर्रीदार असा मिसळपाव, ते सुद्धा दहा लोकांच्या प्रमाणात. तर आपण ही जी फूड बिझनेस सिरीज चालू केली त्यामध्ये आपण दहा लोकांच्या प्रमाणात मिसळपाव करतोय. तुमचा नाश्ता सेंटर आहे किंवा तुम्हाला पार्टीसाठी घरच्या घरी मोठ्या प्रमाणामध्ये करायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता, किंवा तुम्हाला जर अगदी लहान प्रमाणात करायचं आहे तर सगळं प्रमाण अर्ध घेऊ शकता, इतकं सोपं आहे. आणि इथं तुम्हाला असं मिसळ सांगणार आहे की तुम्हाला बाहेरचा कुठलाही मिसळ मसाला वगैरे आणायची गरज नाही, इथंच सगळं तयार करायचं अगदी स्टार्टपासून एंडपर्यंत. मस्त झणझणीत मिसळपाव तयार. आणि हो, तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर चला, मिसळपाव करायचं तर बऱ्याच स्टेप्स आहेत. आपल्याला सुकी मटकी करायची आहे, बटाट्याची भाजी करायची आहे, मिसळीचं वाटण करायचं आहे, त्यापासून कट करायचं आहे, त्यानंतर ते सर्व करायचं आहे. सगळ्यासाठी साहित्य काय लागणार आहे स्टेप बाय स्टेप बघूया. तर पहिल्यांदा बघूयात सुकी मटकी करायची त्यासाठी साहित्य काय लागणार आहे. सुकी मटकी करायची आहे त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कप मटकी, वजनाने पाव किलो भरली. त्याचबरोबर आपण घेतली अर्धा चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, अर्धा चमचा मिरची पावडर लागेल, एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा हळद. साहित्य बघितलं. आता आपली पहिली स्टेप आपल्याला मटकी आणि मटकीचा स्टॉक करायचा आहे. त्यासाठी कुकर घेतलाय, त्यामध्ये काढूयात मोड आलेली मटकी. अंदाजे पाव किलो मटकी दहा लोकांना पुरते. यामध्ये घालूयात थोडीशी हळद, पाव चमचा हळद घातली, चवीपुरतं मीठ घालायचं, यामध्ये घालायचंय पाणी. कुकरचं झाकण लावूयात आणि याची फक्त एक शिट्टी करायची. मटकी शिजायला फार वेळ घेत नाही, त्यामुळे एका शिट्टीमध्ये पुरेशी होते. अगदीच तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही फक्त शिट्टी व्हायला लागली की गॅस बंद करा, मटकी छान शिजते बघा, कारण खूप जास्त शिट्ट्या केल्या तर गाळ होऊ शकते. आता आपण मटकीची एक शिट्टी करूया. चला, मटकी शिजायला टाकली. आता आपली दुसरी स्टेप करायची, आपल्याला याचं वाटण करायचंय, त्यासाठीचं साहित्य सांगते. मिसळीच्या वाटणासाठी लागेल एक टीस्पून जिरं, एक टेबलस्पून धने, एक इंच दालचिनी, दोन तीन हिरवा वेलदोडा, एक मसाला वेलदोडा, तीन ते चार लवंग, एक छोटा चमचा काळी मिरीचे दाणे, एक ते दीड इंच आलं, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक चमचा खसखस, एक चमचा तीळ. त्याचबरोबर इथं मी अर्धा कप सुकं खोबरं किसून घेतलंय आणि दोन कांदे.
तर साहित्य बघितलं, आता वाटण करूयात. पॅन तापत ठेवलाय, यामध्ये आपण सगळे खडे मसाले काढूयात. लवंग, काळी मिरी, दालचिनी, दोन्ही प्रकारच्या वेलची आणि जिरं. आता गॅस कमीच ठेवूयात आणि हे मसाले दोन मिनिटांसाठी भाजून घेऊ. चला, खडे मसाले भाजले, काढूयात. आता घालूयात धने, तीळ आणि खसखस. अगदी दोन मिनिटांसाठी मंद आचेवर भाजूया. हे पण भाजून झालंय, मसाल्यांसोबतच काढलं. आता पॅनमध्ये घ्यायचंय सुकं खोबरं. खोबरं आपल्याला मंद आचेवर चांगलं कुरकुरीत भाजायचं आहे. तुम्ही जर असे पातळ काप घेताय खोबऱ्याचे तर थोडंसं तेल घालून तांबूस भाजून घ्या आणि खोबरंसुद्धा या कोरड्या मसाल्यांसोबत काढून घेऊ. चला, आता खोबरं भाजलं, मसाले झाले. आता थोडंसं तेल घातलं, यामध्ये घालायचं आहे कांदा. साधारण एक तीन कांदे बरोबर एक कप भरतात, तेवढा बरोबर दहा लोकांना पुरतो. तीन मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे. कांदा चांगला तांबूस रंगावर भाजूया. तर हे बघा, कांदा असा छान तांबूस भाजला गेलाय. गॅस बंद करूयात आणि कांदा बाकीचे मसाले पूर्ण गार होऊन. चला, आता हे सगळे मसाले गार झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा सगळे कोरडे मसाले काढायचे आणि यांना फिरून घ्यायचं. तर हे बघा, हे कोरडे मसाले बारीक केले. आता यामध्ये घालूयात आलं, लसूण, कोथिंबीर आणि कांदा. पहिल्यांदा ओले जिन्न कोरडे जिन्नस वाटायचे, मग ओले जिन्नस घालायचे, म्हणजे मग व्यवस्थित बारीक होतं. थोडंसं पाणी घालूया आणि याची पेस्ट करू. आणि हे घे, आपलं हे मिसळीचं वाटण तयार झालं. दुसरीकडे आपली मटकीसुद्धा चांगली शिजलेली, एक शिट्टी झाली. हे बघा, खूप गाळ झालेली नाही आहे. आता आपल्याला मिसळ आणि सुकी मटकी वेगळी करायची आहे ना, म्हणजे कट आणि मटकी, तर आपण याचा स्टॉक वेगळा काढूयात आणि मटकी वेगळी ठेवूयात. थोडी मटकी याच्यात पडली तरी चालते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गाळणीने गाळून घेऊ शकता. तर हे बघा, हे वेगळं वेगळं केलं आहे. आता पहिल्यांदा आपण मिसळीचा कट करू, मग सुकी मटकी करू. चला, आता मिसळचा कट करायचा आहे, म्हणजे मस्त तर्री रस्सा करायचा आहे. त्यासाठी तेल लागणार भरपूर, कारण त्याच्याशिवाय त्याच्यावर तर्री म्हणजे कट येणारच नाही. मिसळीच्या तर्रीसाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ. त्याचबरोबर आपल्याला लागेल एक चमचा धणेपूड, तीन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा कप बारीक चिरलेला टोमॅटो जो पूर्णपणे ऐच्छिक आहे, आणि दोन कांदे बारीक चिरून घ्यायचे. चला, तेल तापवलंय, तेल घातलं, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी जरा जास्त आहे त्यामुळे असं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळी मोहरी चांगली तडतडते. मोहरी तडतडली, आता घालूया कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. आता कांदा चांगला परतून घ्यायचा. गॅस मी मोठाच ठेवतेय, कांदा चांगला परतून घेणार आहे. मिसळ करताना बरेच जण काय करतात, असा कांदा घालत नाहीत, फक्त वाटणामध्येच भरपूर कांदा घालतात. त्याने काय होतं ना, एकदम असं टेक्स्चर एकदम मऊ मऊ रस्सा होतो. थोडं टेक्स्चर पाहिजे म्हणून मी थोडा कांदा उभा काप बारीक चिरून घालते. चला, कांदा थोडासा परतत आला. आता यामध्ये जाईल टोमॅटो, जो पूर्णपणे ऐच्छिक आहे. मिसळमध्ये शक्यतो टोमॅटो घातला जात नाही, पण मी घालते कारण त्याने रंगही छान येतो आणि थोडीशी चव चांगली लागते. टोमॅटो कांदा दोन्हीही मोठ्या आचेवरच चांगला परतूया. तर चला, कांदा टोमॅटो मस्त परतले, यामध्ये घालूयात मसाले. मिरची पावडर, जी बेडगी मिरची पावडर आहे, आणि कांदा लसूण मसाला जो घरी तयार केलेला आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर तो सुद्धा सरिताज किचनमध्ये मिळणार आहे. याला मिक्स करूया, चांगलं परतून घ्यायचेत मसाले, म्हणजे कट चांगला येतो. चला मसाले परतले, आता यामध्ये जाईल तयार केलेलं वाटण. तर गॅस मी मोठाच ठेवते कारण भरपूर प्रमाण आहे ना, आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. असं हे मसाले आहेत ना आपण तेलामध्ये चांगले भाजले की बघा तरी तर चांगली येतेच, पण कधी कधी रस्सा पांढरट होतो, पण मसाले तेलात भाजले की रस्सा सुद्धा असा छान रंगावर तयार होतो आणि तर्री पण चांगली येते. हे घ्या, मस्त तर्री आली आहे, मसाला मस्त परतला गेलाय. आता यामध्ये जाईल तयार केलेलं मटकीचा स्टॉक. तर स्टॉक घातल्यावर बघा इतपत घट्ट रस्सा आहे, पण हे काही चिकन नाही आहे एवढं घट्ट ठेवायला, आपल्याला एकदम असा पातळ रस्सा पाहिजे म्हणजे तो मिसळसोबत नीट खाता येतो. यामध्ये घालायचं आहे पाणी. तर जवळपास इथं मी दीड लिटर पाणी घालते. बघूयात एकदा, हे अजूनही घट्ट आहे, यामध्ये अजून थोडं पाणी जाईल. तर हे बघा, हे इतपत पातळ ठेवलेलं आहे, तुम्हाला आत्ता कळत असेल, खूप एकदम पाण्यासारखं नाही आहे पण बरंच पातळ आहे. आता यामध्ये घालूयात धणेपूड आणि चवीपुरतं मीठ. आपण कुठेच मीठ घातलं नाही अजूनपर्यंत, फक्त मटकीच्या स्टॉकमध्ये मीठ आहे एवढं लक्षात घ्या. चवीपुरतं मीठ घालूया, कोथिंबीर घालू, याला चांगलं मिक्स करूया आणि याला मंद आचेवर सात ते आठ मिनिटं शिजून देऊ. फक्त न झाकता शिजवायचं, म्हणजे न झाकता उकळून घ्यायचं, म्हणजे तर्री किंवा कट तसाच राहतो. आणि हे घ्या, आपण याला मस्त मंद आचेवर उकळून घेतलं. आता बघा काय तर्री आलेली आहे, रश्श्याचा रंग कसला भारी दिसतोय, एक नंबर. कोल्हापुरी भाषेत नादखुळा. चला यावर घालायची चिरलेली कोथिंबीर आणि आपला हा मस्त तर्रीदार मिसळीचा कट तयार झाला. आता आपण लगेच सुकी मटकी आणि बटाट्याची भाजी करू. चला मोहरीसाठी दोन चमचे तेल तापत ठेवलंय आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपलं तेल चांगलं तापून द्यायचं. तेल तापलं की घालूया पाव चमचा मोहरी. मोहरी तडतडू द्या. मोहरी तडतडली, यात घालूयात कढीपत्ता, हिंग, हळद घालायची थोडीशी. तर यामध्ये आपण घालूयात अगदी अर्धा चमचा मिरची पावडर आणि एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला. मिक्स करूया आणि यामध्ये घालायची सुकी मटकी. याला परतून घ्यायचं आहे. मटकी शिजताना मीठ थोडंसं कमी वाटतंय मला, त्यामुळं अजून थोडंसं मीठ घालते मी. याला मिक्स करू. तर मटकी चांगली दोन मिनिटं याच्यात मिसळून घेतली. यावर झाकून याला दोन मिनिटांची वाफ देऊ. चला मटकीला दोन मिनिटांची वाफ बसली आहे. आहा, मस्त मटकी तयार झालेली आहे. यामध्ये घालायची चिरलेली कोथिंबीर. गॅस करूयात बंद आणि याला मिसळून घेऊ. आपली ही मिसळसाठी लागणारी सुकी मटकी तयार झाली. बटाट्याच्या भाजीसाठी इथं मी चार ते पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत. फोडणीसाठी लागेल पाव चमचा मोहरी, थोडीशी हिरवी मिरची, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, एक मोठा उभा पातळ कापलेला कांदा, पाव चमचा हळद आणि कोथिंबीर.
चला, सुकी मटकी झाली, लगोलग बटाट्याची भाजी पण करूयात. कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलंय. चला, तेल तापलंय, यामध्ये घालूया पाव चमचा मोहरी. मोहरी तडतडली, सुकी हिरवी मिरची घालायची चिरलेली, कढीपत्ता, हिंग घालूया, उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा गुलाबी रंगावर परतायचा आहे. आता बटाट्यासाठीचा कांदा कधीही डार्क करायचा नाही, हलका मऊसर परतायचा, म्हणजे बटाट्याला चव चांगली येणार. तर कांदा बघा असा मऊसरच परतलाय. यामध्ये घालूया चिरलेली कोथिंबीर, हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ मी मुद्दामहून कांद्यामध्ये घालतेय म्हणजे बटाट्यात व्यवस्थित मिसळलं जाईल. याला मिक्स करूया. आता यामध्ये घालायचा आहे उकडलेला बटाटा. बटाट्याच्या फोडी न घालता असा हातानेच तोडून तोडून घालायचा, म्हणजे टेक्स्चर चांगलं येतं. तर अगदी चार बटाटे दहा लोकांना पुरतात, कारण अगदी थोडी थोडी ही भाजी मिसळीसोबत दिली जाते, अगदी चमचा चमचा. चला, आता सगळं घातलंय, याला चांगलं मिक्स करूयात. तुम्हाला पाहिजे तर याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालू शकता, म्हणजे मग भाजीला ना एक छान असा थिकनेस येतो आणि ती चवीला चांगली लागते. फक्त जर खूप मोठे काही तुकडे असतील तर ते उलथानाने असे तोडून घ्यायचे. तर चला, या याला मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये घालूयात थोडीशी कोथिंबीर, याच्यावर झाकूया आणि मस्त एक मिनिटाची वाफ काढू. चला तर मिनिटभर मस्त वाफ बसली आहे आणि हे घ्या, आपली ही मिसळसाठी लागणारी बटाट्याची भाजी तयार झाली. रंग मस्त आला ना. चला गॅस बंद करूयात. तर या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आपली बटाट्याची भाजी झाली, सुकी मटकी झालेली आहे, मिसळीचा कट म्हणजे तर्री तयार झालेली आहे. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे मिसळ फरसाण, थोडासा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव. तर सगळं तयार आहे. देर किस बात की, मिसळ सर्व करूयात. आता मिसळ सर्व करताना कशी करायची, पहिल्यांदा खाली बटाट्याची भाजी घालायची जी पूर्णपणे ऐच्छिक आहे, त्याच्यावर थोडीशी सुकी मटकी घालायची. त्यानंतर आपण जो कट तयार केला त्याचा थोडा रस्सा घालायचा, मग मिसळचा फरसाण घालायचा आणि वरून मस्त तर्री घालायची, चिरलेला कांदा, कोथिंबीर, सोबतीला पाव द्यायचे. आहा. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त दहा लोकांसाठी अशी ही झणझणीत तर्रीदार मिसळ तयार केली. प्रमाण थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं. आपण जो कट तयार केला त्यामध्ये जवळपास एक वीस वाट्या कट तयार होतो, एका माणसाला दोन या पद्धतीने, एक मिसळमध्ये टाकून खाण्यासाठी आणि जर एक्स्ट्राचा लागला तर वरचा. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या प्रमाणात ही रेसिपी जरूर करा. अर्धीच करायची असेल तर अर्धा प्रमाण घेऊन करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.